आजची सर्वात मोठी बातमी आहे साताऱ्यातून. सातारा जिल्ह्यातील छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्यातला वाद अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहे. मात्र आज दोघेही एकमेकांना भेटून चक्क दोघांनी हस्तांदोलन केले. भेटण्याचं कारण एका मंदिराच्या सोहळ्याचं निमित्त होतं. या दोघांच्या हस्तांदोलनानंतर दोन्हीकडील कार्यकर्त्यांमध्ये आनंदोत्सव दिसून येत होता. यानंतर उदयनराजेंनी हस्तांदोलनानंतर शिवेंद्रराजेंचा खांदा दाबला. यानंतर शिवेंद्रराजेंनी उदयनराजेंना विचारलं की तुम्ही माझा सारखा खांदा का दाबताय? यानंतर उदयनराजेंनी उत्तर दिलं, तुमची मी बॉडी टेस्ट करतोय. या दोन्ही राजेंच्या मिलनानंतर महाराष्ट्रातील त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंद दिसून आला.
ईश्वर तथा च हनुमंत सहित कलश अस्याम वीर प्राण प्रतिष्ठापना अंगभूतम अस्य होम हवन सांगता सिद्ध्यर्थम सार्व भौतिक बलिदान पूजनमहं पाणी सोडा करिष्ये.
नाहीच म्हणून तुमची महाराजांची गाडी आहे, गरिबाची, खासदारांची गाडी आणि आमदाराच्या गाडीमध्ये फरक असलाच पाहिजे. सारखा खांदा का दाबताय मला? बॉडी नीट आहे, तुम्हाला बरोबर सांगेल, बॉडी नीट आहे. ओके, प्रात्यक्षिक पाहिजे दाखवू शकतो.
यापूर्वीच खासदार उदयनराजे यांना यावेळीचं खासदारकीचं तिकीट देऊ नये म्हणून सर्वच आमदारांनी एकत्र येऊन बैठक घेतली होती. मात्र हे राजकारणाचा एक भागही असू शकतो असंही बोललं जात आहे. मात्र या दोघांच्या मिलनानंतर मात्र साताऱ्यामध्ये एक वेगळंच वातावरण पाहायला मिळत आहे. Marathwada news media, Satara.